मराठा आणि obc आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर निर्माण झालेला तणाव हा निवळण्यासाठी जनतेत जाऊन संवाद साधणार आणि सामंजस्य निर्माण करणार असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. आम्ही त्यांच्यावर आरोप करत नाही, मात्र obc समाजामध्ये जी अस्वस्थता आहे, जी भावना निर्माण झालेली आहे, ती ही आहे की टोपेंच्या माध्यमातून जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शरद पवार यांचा हात आहे. त्यामुळे जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही स्पष्ट केली जात नाही, जाहीर केली जात नाही, तोपर्यंत सामंजस्य निर्माण करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील असं आम्हाला वाटत नाही. जर खरंच दोन समाजात यांना सामंजस्य निर्माण करायचं असेल, शांतता प्रस्थापित करायची असेल आणि हा प्रश्न निकाली काढायचा असेल, तर ज्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीने स्पष्ट भूमिका घेतली की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र ते obc कोट्यातून न देता स्वतंत्र देण्यात यावं आणि टिकणारं देण्यात यावं, या पद्धतीची जी काही तुमची भूमिका असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, ती शरद पवार यांनी जाहीर केली पाहिजे, तरच या संवादाला आणि या सामंजस्याला काही अर्थ राहील आणि प्रश्न सुटण्याच्या दिशेने काहीतरी प्रयत्न केले जात आहेत असं दिसून येईल. त्यामुळे आम्ही त्यांना आवाहन करतो की लवकरात लवकर त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका ही जाहीर करावी.